एकदा एका छोट्याशा गावात राहणारा राहुल नावाचा एक तरुण होता. तो हुशार होता, मेहनती होता, पण त्याला एक समस्या होती. तो लोकांशी सहज मैत्री करू शकत नव्हता. त्याचं बोलणं लोकांना प्रभावित करत नव्हतं आणि कोणत्याही चर्चेत तो सहज हरायचा. एके दिवशी त्याला त्याच्या ऑफिसमध्ये प्रमोशन मिळालं नाही. त्याला कारण विचारलं तर त्याच्या मॅनेजरने सांगितलं, तुला तुझं काम चांगलं जमतं, पण लोक तुझ्यासोबत काम करण्यात सहज तयार होत नाही. हे ऐकून राहुलला धक्का बसला. त्याने कारण शोधायला सुरुवात केली की लोकांशी चांगले संबंध कसे ठेवायचे आणि प्रभावी कसं बनायचं. तेव्हाच त्याला एक पुस्तक मिळालं, ते म्हणजे How to Win Friends and Influence People. याचे लेखक म्हणजे Dale Carnegie. आणि ह्या पुस्तकातून त्याला एक मूळ मंत्र सापडला. आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण हेच पुस्तक शिकणार आहोत. लोकांना आपल्याकडे आकर्षित कसं करायचं आणि प्रभावी व्यक्तिमत्व कसं विकसित करायचं. लोकांशी चांगले संबंध ठेवायचे का? तर मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला टीका, तक्रार किंवा त्यांची निंदा करायची नाही. राहुलच्या ऑफिसमध्ये तो नेहमी लोकांच्या चुका दाखवत असे. हे काम चुकीचं झालं, तुम्ही असं का केलं असं म्हणत असे आणि लोक त्यामुळे त्याला टाळत. त्यानंतर त्याने पुस्तकातलं पहिला धडा शिकला, लोकांवर थेट टीका करू नका, त्यांच्या चुका गोड शब्दात सांगा किंवा त्यांना स्वतःच सुधारण्याची संधी द्या. ज्यावेळेस आपण एखाद्यावर टीका करतो, त्याची तक्रार करतो, त्यावेळेस त्या ठिकाणी तो नाराज होतो आणि तो आपल्याकडे आकर्षित होण्याऐवजी आपल्यापासून दूर चालला जातो. त्यामुळे कधीही कोणाची निंदा करू नका, टीका करू नका, तक्रार करू नका. जर तुम्हाला एखाद्याची चूक दाखवायची असेल तर एकदम सौम्य भाषेत, गोड शब्दामध्ये त्याला ती चूक पटली पाहिजे किंवा त्याला एक संधी अशी द्या की तो स्वतःची चूक सुधारू शकेल. यानंतर दुसरं ऑप्शन आहे ते म्हणजे लोकांना महत्त्वाची भावना द्या. आता काय व्हायचं, राहुल ऑफिसमध्ये एका ज्येष्ठ कर्मचाऱ्याशी बोलत होता. तो नेहमीच मी असं केलं, मी तसं केलं असं बोलायचं. पण नंतर त्याला पुस्तकातलं एक वाक्य सापडलं, लोकांना त्यांच्या स्वतःच्या महत्त्वाची जाणीव करून द्या, कारण प्रत्येकाला स्वतःला महत्त्वाचं वाटतं.
आता काय होतं, प्रत्येकजण आपल्या नजरेत, स्वतःच्या नजरेत जे आहे चांगलाच असतो, महत्त्वाचा असतो. त्यामुळे समोरच्याला आपणही महत्त्व द्यायचं, जेणेकरून तो आपल्याशी जोडला जाईल. ज्यावेळेस तुम्ही एखादं काम करता त्यावेळेस मी केलं, मी केलं, मी केलं असं ज्यावेळी म्हणता तेव्हा तुम्ही लोकांपासून दूर जाता. कारण काम ऑफिसमध्ये जेव्हा तुम्ही काम करत असता तेव्हा ते काम एकट्याचं नसून एका टीमचं असतं आणि टीमच्या कामामध्ये जर तुम्ही मी हे केलं, मी ते केलं हे जर म्हणत असाल तर त्यावेळी बाकीचे जे टीम मेंबर आहे तुमच्यापासून दूर जाऊ शकतात. आता राहुलने सुद्धा तेच केलं. राहुलने आपला दृष्टिकोन बदलला. तो लोकांना विचारू लागला, तुमचं मत काय आहे, तुम्ही काय सुचवाल. तर अशा प्रकारे प्रत्येकाला प्रत्येकाचं महत्त्व दिलं गेलं पाहिजे आणि त्यानंतरच लोक तुमच्याशी जोडले जातील. यानंतर लोक तुम्हाला कसे पसंत करतील, तुम्हाला का म्हणून पसंत करतील, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांचं नाव लक्षात ठेवा आणि त्याचा वापर करा. राहुलच्या ऑफिसमध्ये एक चहा देणारा काका होता, शंकर काका. तो नेहमी त्याला ए चहा दे असं म्हणायचा. पण पुस्तकात ते वाचलं की एका व्यक्तीसाठी त्याचं नाव हे त्याला सर्वात प्रिय असतं. त्याने पुढच्या वेळी त्याला शंकर काका एक चहा आणा ना असं म्हटलं आणि त्याचा चेहरा खुलला, त्याच्या चेहऱ्यावर स्मित हास्य आलं. कारण प्रत्येकालाच आपलं नाव पसंत असतं. जरीही शेक्सपियरने सांगितलं असलं की नावात काय आहे हे जरी सांगितलं, त्यानंतर त्यांनी खाली लिहिलं शेक्सपियर. कळालं? ओके. लोकांना मनापासून प्रशंसा करा. लोकांची मनापासून प्रशंसा करा. ज्यावेळेस एखाद्याने आपलं कौतुक केलं, आपल्याला जसं बरं वाटतं, आनंद वाटतो, खुशी वाटते, त्याचप्रमाणे प्रत्येक व्यक्तीचं तसं असतं. त्यामुळे काय व्हायचं, राहुल पूर्वी काय करायचा, कधीच कोणाचं कौतुक करत नव्हता. पण ज्यावेळेस त्याने हे पुस्तक वाचलं तेव्हा त्याला कळालं प्रशंसा ही जेन्युइन असली पाहिजे. आणि आपल्या प्रत्येक सहकार्याचं, आपल्या परिवारातील लोकांचं, जसं आईने जर स्वयंपाक केला, तुम्ही जेवत असाल, तुम्ही एकदा जरी म्हटला आई आज स्वयंपाक खूप छान झाला बरं, तेव्हा त्या मातेला, त्या आईला खूप आनंद होईल. किंवा तुम्ही जर बायकोच्या हातचं जेवण करत असाल तर बायकोची तारीफ करा, कौतुक करा. तुम्ही एखादा तुमच्या भावानं जर काही काम केलं असेल तुमचं तर त्याचं कौतुक करा, बहिणीचं कौतुक करा, आपल्या मुलाचं कौतुक करा. तर प्रत्येकाचं जे तुमच्या आजूबाजूला आहे त्यांचं कौतुक केलंच पाहिजे. त्याने काय होतं की ते आपल्याशी जास्तीत जास्त जवळ जोडल्या जातात. आता यामध्ये काय करायचं की ज्यावेळेस एखाद्याने काही काम केलं, ते उत्तम प्रकारे केलं हे नक्कीच म्हणायचं, जेणेकरून आजपासूनच सुरुवात करा, जेणेकरून त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल.
यानंतर आहे लोकांवर प्रभाव कसा टाकायचा. सगळ्यात महत्त्वाचं, लोकांवर जर तुम्हाला प्रभाव टाकायचा असेल तर लोकांना आज्ञा कधी देऊ नका, आज्ञा करू नका, म्हणजे ऑर्डर देऊ नका. राहुल एकदा आपल्या टीममध्ये एका प्रोजेक्टरवर चर्चा करत होता. पूर्वी तो म्हणायचा हे असंच करायला हवं, म्हणजे ऑर्डर द्यायचा. पण ज्यावेळेस त्याने हे पुस्तक वाचलं त्यावेळेस तो म्हणू लागला, तुम्हाला काय वाटतं, आपण हे अशा पद्धतीने करू शकतो का? लोकांना स्वतःवर निर्णय घ्यायला मिळाल्यावर ते त्याच्या सूचनांना अधिक मानायला लागतात. ज्यावेळेस तुम्ही टीममध्ये मॅनेजर असाल, हेड असाल, त्यावेळेस जर तुम्ही एखादं काम सांगत असाल तर ऑर्डर नका देऊ, तर तुम्ही त्यांच्यावर सोपवा की तुम्हाला काय वाटतं, हे असं केल्याने काय होईल, तसं केल्याने काय होईल. ज्यावेळेस अशा प्रकारे तुम्ही त्यांना मान सन्मान देताल आणि ऑर्डर देणार नाही, त्यावेळेस ते लोक जे आहेत, तुमचे सहकारी जे आहेत, तुमच्याशी जोडले जातील. आणि त्याचप्रमाणे हाच नियम तुम्ही आपल्या परिवारावर सुद्धा लागू करू शकता. यानंतर दुसरा पॉईंट यामध्ये आहे वाद टाळा आणि सहमतीचे मुद्दे शोधा. आता पूर्वी काय व्हायचं, राहुल ऑफिसमध्ये काय करायचा, ज्यावेळेस चर्चा करायचा त्यावेळेस स्वतःचं मत कसं बरोबर आहे ते सिद्ध करण्याचा प्रयत्न करायचा. त्यामुळे याला जे आहे त्या पद्धतीने एवढा मान सन्मान ऑफिसमध्ये मिळाला नाही. पण ज्या वेळेस राहुलने पुस्तक वाचलं त्यामुळे त्यामध्ये त्यांना कळालं की वादामध्ये कोणीच जिंकत नाही, दोघेही हरतातच. ठीक आहे, तर नेहमी वाद टाळा आणि सहमतीचे मुद्दे शोधा. हां ठीक आहे, तुम्ही जर एका मुद्द्यावर सहमत असाल तर ठीक आहे बाबा, मी तुझ्या मुद्द्याशी सहमत आहे, पण आपण ही गोष्ट असेही करू शकतो. ठीक आहे, तर त्यामुळे प्रयत्न करा की वाद टाळा आणि सहमतीचे मुद्दे शोधा, म्हणजे दोघेही जिंकू असा जे कन्व्हर्सेशन आहे ते त्या ठिकाणी झालं पाहिजे. तर राहुलने या पुस्तकातील तत्व जे आहेत अंमलात आणली आणि कायमस्वरूपी जे आहे आपल्या आयुष्यात बदल घडवले. तर त्याला ऑफिसमध्ये प्रमोशन मिळालं, त्याची लोकांशी नाती सुधारली, त्याला प्रभावी व्यक्तिमत्व जे आहे प्रभावी व्यक्तिमत्व म्हणून त्याच्या ऑफिसमध्ये लोक बघू लागले. तर अशा प्रकारे जे आहे या पुस्तकाचा वापर how to win friends and how to influence people, how to win friends and influence people या पुस्तकाचा एक सारांश जर आपण बघितला तर अशा पद्धतीने आहे. आणि तुम्ही सुद्धा हे सर्व नियम जे आहे वापरून आपलं व्यक्तिमत्व प्रभावी करू शकता. तुमच्यासाठी एक प्रश्न, तुम्हाला यातली कोणती टीप, कोणतं तत्व, सिद्धांत तुम्हाला सगळ्यात जास्त उपयोगी वाटला? कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.